कुपवाड शहराच्या मुख्य रस्त्याचे काम रखडल्यामुळे वाहन चालकांसह या परिसरातील व्यावसायिक, नागरिकांचे व विद्यार्थी वर्गाचे हाल होत आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज मंगळवारी महापालिका प्रशासनाविरोधात रास्ता रोको आंदोलन छेडले. मुख्य रस्त्याचे काम रखडल्यामुळे तसेच रस्त्याबाजूचे विद्युत खांब काढण्यासाठी कुपवाड शहर संघर्ष समितीच्या नेतृत्वात सामाजिक संघटना तसेच कुपवाड नागरिकांच्या वतीने आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. संबंधित अधिकाऱ्यांच्याकडून आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. 2 महिन्यांपासून रखडलेल्या कामाचा जाब विचारण्यासाठी कुपवाडला कोणी आलीच नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. कुपवाड शहर संघर्ष समिती व व्यापारी संघटना यांच्या मागण्यांनाही मनपा अधिकाऱ्यांकडून केराची टोपली दाखवली गेली. अर्धवट राहिलेल्या कामाचा त्रास येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना तसेच नजीकच 2 ते 3 शाळा असल्याने लहान विद्यार्थी मुलामुलींनाही याचा त्रास सहन करावा लागला. सोबतच स्थानिकांनाही या रस्त्यावरची होणारी वर्दळ त्रासदायक ठरू लागली. या महापालिकेकडून अर्धवट रस्त्याचा कामाचा त्रास बघता आज कुपवाडच्या नागरिकांचा रोष प्रशासनाला पाहायला मिळाला. संपूर्ण कुपवाड शहरवासियांच्या वतीने आज रस्ता रोको पुकारण्यात आला. या रस्ता रोको आंदोलनात कुपवाडमधून असंख्य नागरिकांनी सहभाग घेऊन आपला रोष व्यक्त केला. यावेळी प्रशासनाच्या कारभाराविरोधात जोरदार घोषणा पाहायला मिळाली. तब्बल 1.5 तास सुरू असलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. हे आंदोलन लवकर थांबविण्यासाठी प्रशासनासमोर शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मात्र नागरिक कोणतीही बाजू ऐकायला तयार नव्हते. ज्यांनी वेळोवेळी कामाचे आश्वासन दिले त्याच अधिकाऱ्यांना बोलवून जाब विचारण्यासाठी नागरिक तटस्थ भूमिकेत राहून आपली आक्रमक भूमिका बजावत होते. यावेळी प्रशासनाकडून उद्यापासूनच काम सुरू करण्याचे लेखी आश्वासन मिळाले व त्वरित रस्त्याच्या कामास अडथळे ठरणारे विद्युत पोल काढण्याच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलनकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले. दरम्यान पुन्हा काम रखडल्यास अथवा बंद पडल्यास कोणतीही सूचना न देता आक्रमक आंदोलन सुरू केले जाईल, असे सामाजिक कार्यकर्ते सनी धोत्रे यांनी यावेळी स्पष्ट केले.